सार्थ निवड. प्रामाणिकपणे केलेल्या कामाची योग्य त्यावेळी योग्य ती दखलही घेतली जाते. जनसेवक माननीय श्री संजयभाऊ थोरात यांची पुणे जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. खऱ्या अर्थाने मागील 3 वर्षांपूर्वी आंबेगाव तालुकाध्यक्ष तसेच जिल्हाध्यक्ष भाजपा किसान मोर्चा या पदावरती प्रामाणिकपणे काम करत असताना दिवसरात्र पक्षाची आंबेगाव तालुक्यामध्ये गावोगावी वाड्या वस्त्यांमध्ये प्रवास करून संघटनात्मक बांधणी केली. तसेच केंद्र व राज्य सरकारच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी वेळोवेळी शिबिरांचे आयोजन केले. तसेच विकास निधीच्या माध्यमातून 100 कोटी रुपयांची विकास कामे आंबेगाव तालुक्यामध्ये केली. या सर्व कामांची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील, केंद्रीय मंत्री सहकार आणि नागरी हवाई वाहतूक खासदार माननीय श्री मुरलीधर अण्णा मोहोळ, राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, आमदार श्री राहुलदादा कुल, आमदार श्री महेशदादा लाडगे, आमदार श्री योगेशअण्णा टिळेकर, माजी मंत्री बाळाभाऊ बेगडे, भाजपा प्रदेश महामंत्री श्री राजेशजी पांडे, संघटन मंत्री श्री मकरंदजी देशपांडे यांच्या सूचनेनुसार आज भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद तसेच पक्ष संघटनेतील वरिष्ठांनी संजयभाऊ थोरात यांच्यावरती ही जबाबदारी दिली आहे. या माध्यमातून आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत या होणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी ही पूर्ण ताकदीने संजयभाऊ थोरात यांच्या नेतृत्वामध्ये उतरणार आहे, असे वरिष्ठ नेत्यांनी सांगितले. भारतीय जनता पार्टी ही एकमेव अशी पार्टी आहे की यामध्ये तळागाळामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला योग्य तो न्याय व सन्मान दिला जातो व त्याच्या कामाची योग्य ती दखल घेऊन योग्य ती जबाबदारी दिली जाते, हेच यावरून सिद्ध होते. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.